या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
पाहुण्यांचं भोजने व टावरे परिवारातर्फे सहर्ष स्वागत.
कान्हा मला केलं खुळा, मी झाले दिवाणी तुझ्या.
लग्न सोहळा आले वराडी.
तुमची मुलगी नाही, ही माझी सुद्धा मुलगी शिवानी आहे. म्हणून शिवानीसाठी एक आलेल्या सर्व पै पाहुण्यांचे स्वागत गीताने सुरुवात होत आहे. हा. लग्न सोहळा आले वराडी नाते प्रेमाचे. ओ, लग्न सोहळा आले वराडी नाते प्रेमाचे, करूया स्वागत पाहुण्याचे, करूया स्वागत पाहुण्याचे,
शिवानी, कसं वाटतंय तू आज तुझ्या पप्पाला सोडून चाललीस? काय सांगशील?
तिला काय नाही, ती आनंदी आहे, समाधानी आहे. पप्पाच्या आनंदात तिचा आनंद आहे आणि सगळ्यात महत्वाचा जो निर्णय घेतलाय तो तिच्या स्वइच्छेने आणि तिच्या मनासारखं झालेलं आहे, तर ती समाधानी आहे आणि खूप मला सपोर्टिंग करते बापाला ती, नाही का?
शिवानी आहे का समाधानी?
ती म्हणजे शिवानी. आपण शिवानी आता आपल्याला भेटते. शिवानी, आज तुझा शुभविवाह आहे, कसं वाटतंय तुला? काय
छान वाटते.
छान वाटतंय. जे तू जो साथीदार निवडलाय तो कसा आहे तुझ्या दृष्टी?
छान.
छान आहे. आज तुझ्या आई वडिलांना तू सोडून जाणार आहे, थोडस दुःख तर नक्की आहे. तू आई बाबा मग कसं वाटलं?
दुःख होते.
दुःख होतंय, आई वडिलांना सोडून जाताना दुःख होतंय. पण जसं तू इथं अनाथालयात चांगलं काम केलंय, आपल्या म्हणजे आई वडिलांचा आत्मा म्हणून काम केलंय, तुझं शिक्षण चांगलं झालंय, तसंच तू त्या घरीही चांगलं काम करशील. आई वडिलांना, त्याही सासू सासऱ्यांना तू काय म्हणणार? आई वडीलच म्हणून त्यांच्याकडे. खरं तर शिवानीनी मोजक्या शब्दात तिच्या भावना व्यक्त केल्या.
सचिन भोजने सर आणि मंगलताई भोजने यांच्या वतीने हा सुंदर असा पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे सर्वांनी.
प्रमुख सौभाग्यवती मंगलताई आणि श्री सचिन भाऊ भोजने आणि ज्यांच्या शुभ हस्ते ते कात्रज संघाचे.